हाय, हॅलो, नमस्कार. मी Madhuri sontakke तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते, ज्या चॅनलचं नाव आहे माधुरीची दुनिया. तर ह्या चॅनलवर पूर्ण आपले रेसिपीचे व्हिडिओ येणार आहे की मी कोणती कोणती रेसिपी करते आणि मी कोणतं कोणतं शिकायला ट्राय करते. मी पण शिकते आणि तुम्हाला पण दाखवते का मी कशा पद्धतीने करते. तर चला बघा, आता आपण आपल्या व्हिडिओवर फर्स्ट रेसिपी टाकणार आहोत की मॅगी कशी बनवायची आणि कोणत्या पद्धतीने बनवायची. एकदम सोप्या ट्रिकमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागणार आहे. तर बघू शकता, हे आहे आपलं किचन आणि ह्याच किचनमध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या रेसिपी शिकवणार आहे, कारण की मी इथे रेंटनी राहते, त्यामुळे आपल्या घरचे व्हिडिओ आपण घरी गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला, सर्वात अगोदर आपण मॅगी बनवू. हे बघा, आता बनवणार आहे आपण मॅगी. तर आपण एवढी सारी मॅगी नाही बनवू, कारण की मी एकटीच आहे घरी. तर मी फक्त तुम्हाला याच्यातले एक पॉकेटचीच मॅगी बनवून दाखवते की मी कशी बनवते आणि कशा पद्धतीने बनवते.
चला तर मॅगीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण गॅस लावून घेऊया. गॅस लावून झाला की आपण मॅगी बॉईल करून घ्यायची आपल्याला सर्वात अगोदर. त्यासाठी मी एक ग्लास पाणी टाकणार आहे कढईमध्ये. एक ग्लास पाणी टाकलं की ते 5 मिनटं बॉईल होऊ द्यायचं चांगल्या पद्धतीने. तोपर्यंत मी मस्त मॅगीचं पॉकेट कट करून त्याच्यातून मॅगी काढून घेते. मी एकटी घरी असल्यामुळे आपल्याला काही एवढी मोठी मॅगी लागणार नाही आहे, ते तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे. आपलं पाणी बॉईल होईपर्यंत आपण मॅगी बाहेर काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी मॅगी बाहेर काढून ठेवते, कारण की ऐन वेळेला आपल्याला पॉकेट कट करायला तोपर्यंत आपला जो मसाला आहे तो जळायची भीती नाही राहत. आणि मॅगी मसाला पण कट करून घेतला आहे मी. तर बघू शकता, आता बॉईल करायला मॅगी टाकलेली आहे आणि अवघ्या 5 मिनटामध्ये, म्हणजे कोणी म्हणतात की 2 मिनटामध्ये, पण 2 मिनटातनी मॅगी व्हायची नाही आहे, तर कारण की ती कच्ची राहते, त्याच्यासाठी मी 5 मिनटं तिला बॉईल करून घेते. तर बघू शकता, आपली 5 मिनटानंतर मस्त मॅगी बॉईल झालेली आहे. आणि बॉईल झाल्यानंतर आता मी तिला एका बॉईलमध्ये एका कटोऱ्यामध्ये काढून घेते. तर बघा, आता काढून घेते मी एका कटोऱ्यामध्ये. त्याचं पूर्ण पाणी झारून घ्यायचं आणि मस्त मॅगी काढून ठेवायची, कारण की आपल्याला 4-5 मिनिट तर लागतेच ना मसाला बनवायला. कोणी म्हणते की 2 मिनटामध्ये मॅगी बनते, पण असं काही नसते मैत्रिणींनो, 2 मिनटामध्ये किंवा मित्रांनो, 2 मिनिटामध्ये मॅगी होतच नाही.
तर
बघा, इथे घेतलं आहे आपण मॅगीमध्ये टाकण्यासाठी शिमला मिरची, कांदा, 2 हिरवी मिरची, गाजर आणि पत्तागोबी. अशा प्रकारे मी मस्त कट करून घेतलेलं आहे आणि मी गॅस ओट्यावरच कट करून घेते. तर मी कढईमध्ये एक टिल्ली तेल टाकते, कारण की मला जास्त ते ऑइली खायला आवडत नाही, त्यामुळे मी एकच टिल्ली तेल वापरते. तुमच्याकडे काय म्हणतात तेलाच्या ते तेल टाकायच्या याला, तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये जाऊन सांगा. आमच्या विदर्भ साईड त्याला टिल्ली म्हणते. तर मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मस्त मी जिरं टाकलं आहे. आणि बघा, जिरं आपल्याला टाकल्याबरोबर मस्त ते वर येईपर्यंत होऊ द्यायचं आहे मस्त. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा टाकली की त्याच्यामध्ये 2 मिरची टाकते. आपण मस्तपैकी 2 मिरची टाकून घेऊ द्या. त्याच्यातनी 2 मिरची टाकलेली आहे आणि मस्त ते लालवट कलरचं होईपर्यंत त्याला फ्राय करायचं आहे. तर बघा, 2 म्हणजे कांदा व्हायला काही जास्त वेळ नाही लागत आपला. कांदा वगैरे फ्राय झाला मस्त. बघा, आता त्यांना कलर सुटायला हे झालेलं आहे चालू. मस्त कांद्याला आपल्या आता थोड्याच वेळात लालसर म्हणजे थोडासा ब्राऊन कलरचा कांदा झालेला चांगला लागते खायला, नाही तर तो पांढराच ठेवला तर आपण थोडा कचवट लागते. तर मग मी थोडा लाल होऊ देते कांदा खायला. त्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण पत्तागोबी. लालसर कांदा व्हायला सुरुवात झालेली आहे आपली. 2-1 मिनिट तर लागतेच मित्रांनो कांदा लाल व्हायला, कारण की तुम्ही जर म्हणणार की डायरेक्ट जर मी कांदा टाकल्याबरोबर त्याच्यामध्ये टाकतो तर आपल्याला तो कांदा खाण्यात चविष्ट नाही लागत आणि भाजीमध्ये नुसतं कांदा कांदा लागते किंवा कोणत्याही पदार्थात आपण टाकला तर कांदा कांदा लागते. त्यामुळे मी लालसर कांदा होऊ देते. आणि त्यानंतर मी टाकते त्याच्यामध्ये मस्त पत्तागोबी. बघा, आपण पत्तागोबी टाकली आहे आणि गाजर पण टाकून घेतो मस्त, म्हणजे ते बॉईल होऊन जाते आपले 2-3 मिनिटमध्ये. शिमला मिरची पण टाकून घेते आणि त्याला मस्त फिरून घेते. आता बघा मित्रांनो, आपले मस्त व्हेजिटेबल्स फ्राय झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त त्यांना ब्राऊन कलर पण आलेला आहे थोडाफार. मी जास्त होऊ नाही दिला, कारण की आपली मॅगीचीच प्रोसेस आहे. थोडंसं अर्धवट कचवट पण असलं म्हणजे ते थोडं थाडं असलं तर चांगलं. त्यामध्ये आपण टाकलं आहे हळद पावडर, त्यानुसार चवीनुसार मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं कमी म्हणजे एकदम झिरो प्रमाणातनी लाल मिरची आणि धनिया पावडर. मला खूप आवडते धनिया पावडर, म्हणजे मी कोणत्याही भाजीमध्ये किंवा कोणत्याही पदार्थात धनिया पावडर वापरतेच. आणि ते मस्त मी पैकी फ्राय करून घेते. त्यांना हलक्या हलक्या हाताने मस्त फिरून घ्यायचं. मी बघू शकता आपण तर मॅगी बॉईल करून घेतलीच होती. आपली मॅगी बॉईल केलेली आपण त्याच्यामध्ये टाकायची. एकदम लांब लांब एकदम नूडल्ससारखी मॅगी दिसू लागते आपली. आणि मस्त त्याला फिरवून घ्यायचं. फिरून घेतल्यावर म्हणजे पूर्ण ते व्हेजिटेबल्स आणि मॅगी एकजीव करून घ्यायची. एकजीव झाल्यावर मस्तपैकी दिसते. तर आता त्यामध्ये टाकणार आहे मी मॅगी मसाला. बघा, मॅगी मसाला टाकलेला आहे त्यामध्ये आपण.
आणि मस्तपैकी आपण एकजीव करून घेणार आहे तो मॅगी मसाला, कारण की मॅगी मसाल्याशिवाय मॅगी चांगली लागत नाही. त्याच्यासाठी मॅगी मसाला तर मला खूप आवडते. मी कोणत्याही भाजीमध्ये मॅगी मसाला यूज करते. तर बघू शकता, आपला मॅगी मसाला पण तयार आहे. अशा प्रकारे आपली पूर्णपणे मॅगी तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असणार, एकदम सेम नूडल्ससारखी दिसत आहे मॅगी. आणि मी त्याला एकदम एकदम मस्त प्लेटमध्ये काढून घेते. आणि हे बघा, आपली मॅगी नूडल्ससारखी तयार आहे. बघूनच तोंडाला पाणी आलेलं आहे ना? बिलकुल दिसते ना नूडल्ससारखीच मॅगी. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना जेव्हा केव्हा पण भूक लागेल तेव्हा पण करून देऊ शकता. आणि मुलगा म्हणणार, मम्मी, मला तीच मॅगी करायची आहे जे तू नेक्स्ट टाईम केलेली होती. नक्की ट्राय करा, खूप चांगली चव येते. आणि मी त्याच्यासोबत टोमॅटो सॉस घेतलेला. आता तुम्हाला मी चव म्हणजे खाऊन दाखवते कशी चव आलेली आहे मॅगीला. तर बघा, सेम नूडल्ससारखीच दिसत आहे. आणि मॅगी बघा, मी तुम्हाला खाऊन दाखवत आहे आणि एक नंबर मॅगी झालेली आहे.
व्हिडिओ कसा वाटला? अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.